आणि अनधिकृत मशिदींविरोधात हिंदुत्ववादी संघटना आता एकवटलेल्या आहेत आणि बेकायदेशीर मशिदी पाडण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. आधी काही वेळ आधीच मदरशाला पालिकेकडून टाळं लावण्यात आलं, मात्र महापालिकेत सर्व हिंदुत्ववादी संघटना आता एकवटलेल्या आहेत आणि आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी या संदर्भात जाब विचारला. केवळ टाळं न लावता बांधकाम पाडण्याची मागणीही केली आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अनधिकृत मशिदींविरोधात आता हिंदुत्ववादी संघटना सुद्धा एकवटलेल्या आहेत. बेकायदेशीर मशिदी पाडण्याची हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे. तर काही वेळ आधीच मदरशाला पालिकेकडून टाळं लावण्यात आलं होतं, मात्र महापालिकेत सर्व हिंदुत्ववादी संघटना आता एकवटलेल्या आहेत. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊन आमचे प्रतिनिधी शेखर पाटील जोडले गेलेले आहेत. शेखर, काय अधिकची माहिती आहे? आता हिंदुत्ववादी संघटनांनी ही मागणी केली आहे.
श्रद्धा, आज महानगरपालिकेनं बेकायदेशीरपणे उभारलेल्या एका इमारतीवरती ज्या ठिकाणी मदरसा सुरू होता अशी माहिती मिळते आणि त्याच मदरशावरती कारवाई करण्यासाठी महापालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठा फौजफाटा घेऊन त्या ठिकाणी दाखल झाले होते. मात्र त्या ठिकाणी केवळ टाळे लावून ते परत या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आले. मात्र ते अनधिकृत बांधकाम जे आहे ते पाडलं नाही असा आक्षेप घेऊन हिंदुत्ववादी संघटना जी आहे ते आता महानगरपालिकेमध्ये एकवटलेले आहेत आणि त्यांच्याकडून आता महानगरपालिकेचे आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना जाब जो आहे तो विचारला जातोय. आपण बेकायदेशीर बांधकाम असताना देखील ते केवळ कुलूप लावून टाळे लावून या ठिकाणी परत आलेला आहात, ते बांधकाम का पाडलं नाही असा पद्धतीचा जाब जो आहे तो हे सगळे कार्यकर्ते विचारतायत. त्यामुळं महानगरपालिकेमधील अधिकाऱ्यांना ही जाब विचारताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं या महानगरपालिकेमध्ये एकच गोंधळ झाल्याचं पाहायला मिळतंय. श्रद्धा,
शेखर, जाब विचारल्यानंतर अधिकाऱ्यांची कोणती प्रतिक्रिया आली आहे का?
या सगळ्या कार्यकर्त्यांची एकच मागणी आहे की संबंधित बांधकाम जे आहे ते बेकायदेशीर आहे, अनधिकृत आहे, तर ते बांधकाम का पाडलं जात नाही अशा पद्धतीचा जाब जो आहे तो विचारला जातोय. अधिकाऱ्यांकडून सुद्धा या संदर्भातली कारवाई पूर्ण केली जाईल असं उत्तर जे आहे ते यांना दिलं जाते. मात्र आम्हाला आताच या क्षणाला लेखी पद्धतीनं उत्तर द्यावं, हे अनधिकृत जी मदरसा सुरू होता तो त्या ठिकाणून हटवावा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांकडून केली जाते. त्यामुळं जोपर्यंत आम्हाला लेखी उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता या महानगरपालिकेतून हलणार नाही अशा पद्धतीचा इशारा या सगळ्या कार्यकर्त्यांनी दिला. श्रद्धा.
नक्कीच शेखर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर बांधकाम पाडण्याची हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे. बातमी आपण पाहतोय कोल्हापूरमधून. तर दोन दृश्य आपण पाहतोय, कोल्हापूरमधून ही दृश्य पाहतोय. हिंदुत्ववादी संघटना आता एकवटलेल्या आहेत आणि अधिकाऱ्यांना ते जाब विचारतात, जे बांधकाम होतं ते पाडलं का नाही असा सुद्धा सवाल आता या हे कार्यकर्ते विचारतात.